जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा शहरातील संशयास्पद मृत्यूचे रहस्य उलगडले, जातपडताळणीच्या वादातून झाली तरुणाची हत्या. तळोदा आणि आसपासच्या भागातील रहिवाशांमध्ये खळबळ उडवणाऱ्या संशयास्पद मृत्यूंचा रहस्यभेद झाला असून, जातपडताळणीच्या वादातून हत्या झाल्याचे उघडकीस आले आहे. तळोदा येथील एका वेल्डिंग वर्कशॉपमध्ये आढळलेल्या चंद्रकांत जुगार पावरा यांच्या मृत्यूचे कारण समोर आले आहे. प्राथमिक तपासानुसार, जातपडताळणीच्या कागदपत्रांच्या वादातून झालेल्या वादाचा परिणाम म्हणून ही हत्या घडली असल्याचे समोर आले आहे. यातील आरोपी बंटी गुलाब राहसे आणि मृत चंद्रकांत जुगार यांच्यात जातपडताळणीच्या कागदपत्रांवरून वाद झाला होता. वाद विकोपाला जाऊन आरोपीने लोखंडी पाईपने चंद्रकांत यांच्या डोक्यावर प्राणघातक हल्ला केला, ज्यामुळे त्यांचा मृत्यू झाला. चंद्रकांत यांच्या कुटुंबियांनी दिलेल्या फिर्यादीवरून आरोपीवर भारतीय दंडसंहितेच्या कलम 103(1) आणि 115(2) अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक राजू लोखंडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवली. फॉरेन्सिक तपास आणि साक्षीदारांच्या जबाबांमुळे तपासाला दिशा मिळाली. या घटनांनी स्थानिकांमध्ये सुरक्षा आणि कायदा सुव्यवस्थेबाबत प्रश्न निर्माण केले आहेत. नागरिकांनी प्रशासनाकडून सीसीटीव्हीची संख्या वाढवणे, गस्त अधिक कडक करणे आणि सार्वजनिक ठिकाणी सुरक्षा उपाय वाढवणे यांसाठी मागणी केली आहे. तळोदा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार, नंदुरबार.